नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. रात्री ऑर्डरहून यायला उशीर झाला, त्याच्यामुळे सकाळी उठायला उशीर झाला. उठल्या उठल्या पहिलं तोंडावर पाणी मारलं, फ्रेश झालो, कारण आपला आजचा ब्लॉग आहे ना अपलोडिंगचा, तो आपल्याकडे रेडी नव्हता. मग तो रेडी करायसाठी आपण गेलो आपल्या स्टुडिओमध्ये आणि मस्तपैकी एडिट करून त्याला रेडी केला. मग ते पोस्ट केलेला तुम्ही बघितलाच. मळ्यात आलो, मग मळ्यातलं आपलं डेली रुटीन. पण मित्रांनो, आपण एवढे व्हिडिओ बनवतोय, हे तुम्हाला आवडत आहेत का? आवाज बिवाज बरा येतोय का? व्हिडिओची क्वालिटी चांगली राहते का? आणि जर तुम्हाला हे सगळं बरं वाटत असेल, थोडं लाईक, फॉलो आणि शेअर करा ना राव. सगळं आपलं गावठी कार्यक्रम आहे ना, सगळ्या कोंबड्या झोंबड्या, आणि तुम्हाला मी माझ्या लाईफस्टाईल बी दाखवतोय, ते आवडत असेल तरी कमेंट करा. आपली गाडी आहे ना खाडकूड करीत होती, त्याच्यामुळे शिवा फिटरकडे आलो, त्याला दाखवली तर ते म्हणलं ऑइल पद्धतशीर आहे, फक्त चेन आहे ना ऑइल नाही राहिलं, त्याच्यामुळे त्यांनी ते त्याच्यात टाकलं तेल, मस्त करून दिली. आवाज बिवाज खाडकूड बंद केला. पुढं काम पेनड्राईव्ह घ्यायचे होते, पेनड्राईव्ह घेतले, निघालो तर अमित सेठ भेटले, त्यांनी आपलं थोडं मनोरंजन केलं. म्हणलं जातो दादा. आणि इकडं आपलं कॉपी पेस्टचं काम केलं आणि तर भुसा साहेब आले.
काय नका भाऊ, म्हाताऱ्या माणसाला कुठं नका एक्सपोज करू नये, तर लोक आहे ते पटकन गौऱ्या नेले, लाकडं पण नेले.
फोटोग्राफी क्षेत्रातलं दिग्गज आणि मनमोकळं व्यक्तिमत्व लय दिवसांनी भेटलं होतं आणि लय भारी वाटलं. त्याच्यानंतर 5 वाजता आहे ना पाऊस मस्त पडायला लागला होता आणि आपल्याला ध्यान झालं बिर्याणी खायचं. बिर्याणी खाल्ली आणि मग निघालो गावाकडं. आणि गावाकडं जाता जाता आपल्याला दिसले जे संसार घेऊन चालले होते आपल्या पाठीवर. मग काय, आजचा दिवस कसा गेला, आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद मित्रांनो.